Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे सुरेखा. तर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट कालच सहा सप्टेंबरला आलेले आहेत. तर यावर मी संपूर्णपणे सविस्तररित्या मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही योजना बंद झालेली आहे. आता फॉर्म कसा भरायचा, तुम्ही आता कुठेही फॉर्म भरू शकत नाही. तर आता फॉर्म भरणार तरी कसा, ज्यांनी आतापर्यंत फॉर्म नाही भरला आहे त्यांचं काय, सर्व सर्व तुम्हाला सत्य आणि सविस्तर माहिती मोठ्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट लवकरात लवकर सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार. So thank you very much.